आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. गेल्या दोन हजार चोवीसचा पीक विमा तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात युनायटेड इन्शुरन्स कंपनीकडनं जमा करण्याचे आदेश द्यावे. तसेच जर विम्याची रक्कम न मिळाल्यास आणि आम्हाला दुबार पेरणीचं संकट आल्यास आम्ही सर्व शेतकरी सदर विमा कंपनीच्या विरुद्ध आमची फसवणूक झाल्यामुळे इन्शुरन्स कंपनीवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार आहोत, अशा मागणीचं निवेदन पिंटू आशीर्वाद पाटील वायफणीकर यांनी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना सादर केलाय. मागील वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस विमा कंपनीकडे विमा रक्कम भरणा केलेली आहे आणि या काळामध्ये आमच्या माहूर तालुक्यामध्ये मुसळधार पावसामुळे आमच्या शेतामधील उभ्या पिकांचं, उदाहरणार्थ सोयाबीन, तूर, कापूस या पिकांचं अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालंय. सदर नुकसानीचे शासन स्तरावरनं पाहणी करून पंचनामा करण्यात आलेला असताना सुद्धा आम्हाला विमा रक्कम अदा केलेली नाहीये आणि आमच्या तोंडाशी आलेला घास निसर्गानं पळवलेला आहे. म्हणून जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी आपल्या स्तरावरून सदर युनायटेड कंपनी इन्शुरन्स पंतप्रधान फसल विमा तात्काळ अदा करण्यासाठी योग्य ती कारवाई करून आम्हा शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळवून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. जर विम्याची रक्कम मिळाली नाही तर आम्हाला दुबार पेरणीचं जर संकट आलं तर आम्ही सर्व शेतकरी सदर विमा कंपनीच्या विरुद्ध आमची फसवणूक झाल्यामुळे इन्शुरन्स कंपनीवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करू अशी माहिती पिंटू आशीर्वाद पाटील वायफणीकर यांनी दिली आहे.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांची भेट घेतली. त्यांनी बिझी शेड्यूलमधून जाता जाता आम्हाला वेळ दिला व आमच्या मागण्या ऐकून घेतल्या. मागील दो दोन हजार चोवीसमध्ये आम्ही युनायटेड इन्शुरन्स जी कंपनी आहे त्या कंपनी मार्फत पंतप्रधान फसल विमा योजना जी आहे त्या योजनेमध्ये आम्ही पीक विमा भरलेला आहे. तरी भरूनसुद्धा दो एक वर्ष झालं कालावधी होऊन पण आमच्या अकाउंटमध्ये अजून पण पैसे शेतकऱ्याचे आले नाही. शेतकऱ्याची दयनीय अवस्था चालू आहे. दुबार पेरणीचं शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे. शेतकऱ्याला आता अत्यंत पीक विम्याची गरज आहे. शासनाने कर्जमाफीकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं आहे. तरी त्वरित पीक विमा वितरित करावा असे आदेश कलेक्टर साहेबांनी द्यावे अशी आम्ही त्यांना निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे. त्यांनीसुद्धा आमचे म्हणणं ऐकून गेलेलं आहे. शेतकऱ्यासाठी कोणी राजकीय नेते पुढाकार घ्यायला तयार नाही, कोणी पदाधिकारी बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांनी काय करावं, अत्यंत बिकट अवस्था शेतकऱ्यात झालेली आहे. शेतकऱ्याला कोणी कर्ज द्यायला तयार नाही. शेतकऱ्याला कृषी सेवा केंद्रावाले आपले जे बियाणे असते, कीटकनाशक असते, खत असते त्याचीसुद्धा कोणी म मदत करायला तयार. शेतकऱ्याची अत्यंत बिकट अवस्था झालेली आहे. शेतकरी मरण अवस्थेमध्ये आलेला आहे. आत्महत्याशिवाय शेतकऱ्याला आता पर्याय नाही. तरी युनायटेड इन्शुरन्स जी कंपनी आहे या कंपनीने शेतकऱ्याला आठ दिवसामध्ये जर विमा वितरित नाही केला तर आम्ही सर्व शेतकरी त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार किंवा कोर्टामध्ये आम्ही त्यांच्याविरुद्ध दावा दाखल करणार आहोत.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.